ॲक्च्युली जेव्हा बॅन आणलेला आपल्या इंडियामध्ये तेव्हा मी under new customer protection rule नावाचा एक रूल ऑलरेडी आहे, नाही आहे असं नाही, पण तो रूल जो आहे तो MLM वगैरे अशा नावानं नाही आहे. तो पिरॅमिड स्कीमवरती, म्हणजे पिरॅमिडची स्कीम असते, सरांनी सांगितले की एकानं 3 जणांना जोडायचं, तिघांनी 6 जणांना जोडायचं किंवा प्रत्येकाने जोडत जायचं, त्या स्कीमवर सरकारने बंदी आणली आहे. पण त्यातून पण या लोकांनी एक चोरवाट काढली आहे. ते काय करायला लागतात आता, आता हे MLM किंवा हे मार्केटिंग, मल्टीलेवल मार्केटिंग असं यूज करत नाहीत. तुम्ही फेसबुकला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला ॲड येतात, अशा कोटवाल्या लोकांचे व्हिडिओ येतात की बाबा ते कुठे होते, कुठनं कुठे गेले, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून, मी बॉडीशेम करत नाही आहे पण एक रियालिटी सांगतो, त्यांना बघून अजिबात कुठल्या लोकांना वाटत नाही की बाबा ती लोकं एवढं कमवत असतील, ती रियालिटी आहे. पण तरी देखील लोकांना फसवायचं काम करण्यासाठी त्यांनी काय चोरवाट काढली आहे, तर ते आता एक नवीन नाव काढलेत त्यांनी. ते मार्केटिंग वगैरे म्हणत नाहीत, त्यांनी म्हणतात direct selling, direct selling company आहे आमची, आमची कंपनी मल्टीलेवल मार्केटिंग किंवा ते MLM किंवा फ्रॉड, हां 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 आपली कंपनी ती डायरेक्ट सेलिंग आहे, आपण लोकांना फसवत नाही. असं किती किती चोरवाटा त्यांनी काढले असेल देव जाणे, पण लोकांना फसवायचंच काम हे करतात. आता त्यात अजून एक गोष्ट काय आहे की जर एक रिअल कंपनी तुम्ही म्हटला की ओळखायची कशी किंवा MLM fraud ओळखायचा कसा, एक साधारण कोणतीही कंपनी असेल तर ती कंपनी आपल्या प्रोडक्टवरती खर्च करते, बरोबर. एम्प्लॉय घेताना किंवा कामगार घेताना त्यांचे इंटरव्ह्यूज घेते किंवा ते पडताळणी करते की आहे ओके नाही आहे, असं बघून ते तुम्हाला घेतलं जातं. तुम्हाला मंथली सॅलरी पे केली जाते, म्हणजे तुमच्यावर देखील खर्च केला जातो. त्यानंतर ते जे प्रोडक्ट आहे त्याची मार्केटिंग चांगल्या लेवलला व्हावी, त्याच्यामध्ये काय लूप होल आहेत किंवा चांगल्या गोष्टी काय, वाईट गोष्टी काय, याचा विचार करून त्याच्यावरती खर्च केला जातो. ही झाली एक बेसिक नॉर्मल रिअल कंपनीचं फॅक्ट. आता MLMमध्ये काय असतं, MLMमध्ये बरोबर उलटं असतं. तिथं जो माणूस एकटा असतो वरती, तो एकटाच असतो. पैसे कोण लावतं? आपण लावतो, म्हणजे पैसे तुम्ही लावता, ठीक आहे. त्या कंपनीचं प्रमोशन कोण करतं? आपण करतो. त्या कंपनीचं मार्केटिंग कोण करतं? आपण करतो. त्या कंपनीमध्ये एम्प्लॉईज परत नवीन घेतं कोण? आपण घेतो. रिस्क कोण घेतं? आपण घेतो. तर हा एकच मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे आपण, की आपण एखाद्या कंपनी मोठी होण्यासाठी सगळं काम जर आपण करत असेल तर ते प्रॉपर MLM आहे, तुमचा कुठंतरी घोळ व्हायला आहे.
बरोबर. आणि मला विचाराल की MLM company चांगली कुठली आणि वाईट कुठली आणि वास्तव मूर्त स्वरूपात असणारी कुठली आणि न फसवणारी वगैरे कुठली आणि फसवणारी कुठली, तर याच्यासाठी मी काही पॉईंट्स काढलेत जे मला अनुभवातून आलेले पॉईंट्स आहेत आणि जे की आपल्याला प्रत्येकाला जर MLM company ओळखायची असेल तर हे लक्षात ठेवले पाहिजेत. आज मल्टीलेवल मार्केटिंग कंपन्यांमध्ये सगळ्यात पहिलं तर प्रोडक्ट्स जे दिले जातात, जर खरंच एखादी जेन्युइन कंपनी असेल जी MLM marketing जरी करत असली तरीसुद्धा ती प्रोडक्ट जे विकतीये ते चांगल्या क्वालिटीचे असतील. जसं मी म्हटलं, मार्केटमध्ये नाव असणाऱ्या ब्रँडेड कंपन्यांचे ब्रँडेड प्रोडक्ट ती कंपनी विकत असेल आणि त्याच्यात कुठलाही म्हणजे फर्स्ट कॉपी वगैरे नाही तर ओरिजिनल प्रोडक्ट तुम्हाला द्यायचं असेल आणि ते त्या त्या रेट्सला दिले जातात. म्हणजे पहिला मुद्दा काय तर क्वालिटी प्रोडक्ट्स असतील. दुसरा मुद्दा काय तर त्यांचे जे रेट असतील म्हणजे समजा मार्केटमध्ये एखाद्या वस्तूची किंमत 100 रुपये आहे, म्हणजे मी एखादा साबण घेतोय किंवा मी हा पेन घेतोय तर ह्या पेनची किंमत समजा 50 रुपये, तर लईत लई ती कंपनी MLM marketing करते म्हटल्यानंतर 50 55ला तुम्हाला विकेल, 50 60ला विकेल. परंतु त्याच वेळेला जर तुम्हाला दुसरी एखादी कंपनी 50चा पेन आणि तुम्हाला 500 रुपये असं सांगून मोठ्या बाता करून देत असेल तर ती फ्रॉड करते, आणि जर ती 50 55ला विकत असेल तर ती जेन्युन आहे. तिसरं म्हणजे माल विक्रीवरती तुम्हाला कमिशन दिलं जाणार आहे. तुम्ही जरी डिस्ट्रीब्युटर झालात तरी तुम्ही 100 पेन विकले तर तुम्हाला त्याच्यावरती जे काही कमिशन असणार आहे ते दिलं जाणार आहे, ना की तुम्ही 100 माणसं जोडली म्हणून तुम्हाला त्याच्यावरचं कमिशन दिलं जाणार आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला वाटतं या चेन मार्केटिंगमध्ये असणार आहे. आणि त्याचबरोबर MLM कंपनीमध्ये जर एखादी जेन्युइन कंपनी असेल तर तुम्हाला ढगातल्या बाता केल्या जाणार नाहीत, म्हणजे तुम्हाला मर्सिडीजची स्वप्न दाखवली जाणार नाहीत, तुम्हाला BMWची स्वप्न दाखवली जाणार नाहीत, तुम्हाला करोडो अरबोपतीची स्वप्न दाखवली जाणार नाहीत. तर तुम्हाला इतकं काम केल्यानंतर इतके पैसे मिळू शकतात हे वास्तव स्वरूप तुम्हाला दाखवलं जाणार आहे. जर एखादी जेन्युइन MLM company असेल तर जितके प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे तेवढे घ्या म्हणून सांगेल. म्हणजे आमच्याकडे 100 प्रोडक्ट आहेत, तुमच्यासमोर लिस्ट आहे, तुम्हाला 50 प्रोडक्ट विकायचे तर 50 विका, 10 विकायचे 10 विका, 15 विकायचे 15 विका, तुम्ही हेच घ्या आणि याला विकावंच लागेल अशा मर्यादा तुम्हाला ती MLM company घालणार नाही. त्यामुळे ते डिस्ट्रीब्युशनशिप घेताना हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि जर जेन्युइन LMM काय आपली MLM company जर असेल, मल्टी लेवल मार्केटिंग कंपनी असेल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं कंपल्शन करणार नाही. एकदा डिस्ट्रीब्युशनशिप घेतली आणि कंटिन्यूस करा असं म्हणणार नाही. तर तुम्हाला जर कधी कॅन्सल करायची झाली तर ते तुम्हाला सांगतील ठीक आहे आज डिस्ट्रीब्युशन बंद करताय तर जे काही तुमचे चार्जेस असतील घेतलेले तर ते आम्ही द्यायला तयार आहोत तुम्हाला, ठीक आहे, इथून पुढे काम करायचं नाही तर करू नका. तर हे जेन्युइन सांगेल. मात्र दुसऱ्या बाजूला डुप्लिकेट जर असेल तर ते तुम्हाला तसं करणार नाहीत, अशाऐवजी तुम्ही माणसं जोडा हेच सांगितलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर जेन्युइन कंपनी असेल तर तिथं तुम्हाला जे काही वास्तव आहे ते जमिनीवर ठेवलं जाईल आणि डुप्लिकेटमध्ये तुम्हाला मोठी मोठी स्वप्न विकली जातील, वास्तविक वस्तू विकल्या जाणार नाहीत. त्यामुळे स्वप्न विकणारी कंपनी असेल तर ती MLM company नाही. हे जर म्हटलं तर जसं आता आपण म्हटलं की एखादी व्यक्ती तुमच्याकडे आली आणि हवेतल्या बाता करत असेल ज्या तुम्हाला वास्तवात उतरतील असं वाटत नाही आणि फार मोठी स्वप्न दाखवत असेल, शॉर्टमध्ये फार मोठी स्वप्न दाखवत असेल, मर्सिडीज, BMW आणि हे हे ते असं सगळं म्हणत असेल तर त्यावेळेला कुठलंही लालच करायचं नाही. थोडक्यात लालच बुरी बला है ही हिंदीतली म्हण लक्षात ठेवायची. कुठलंही लालच करायचं नाही. त्याला म्हणायचं सरळ आला तुमच्याकडे तो की बाबा एवढे कोटी रुपये तुम्हाला कमवतील, तर त्याला विचारायचं हां बाबा ठीक आहे, तुमच्या कंपनीमध्ये एवढे कोटी मिळणार आहेत ना, तर तुमच्या कंपनीचा टर्नओव्हर किती आहे, हा पहिला त्याला प्रश्न विचारा. दुसरा ठीक आहे त्यांना टर्नओव्हर सांगितला तर चांगली गोष्ट, नाही सांगू शकला तर त्याला म्हणायचं ठीक आहे तुमच्या कंपनीमध्ये आजपर्यंत करोडपती झालेल्या माणसांची नावं दे, ठीक आहे त्यांची नावं दिल्यानंतर त्यांचे नंबर दे म्हणायचं जर असतील तर. ते म्हणणार नाही देऊ शकत, एवढ्या मोठ्या लोक आहेत त्यांच्या भेटू शकत नाही. ठीक आहे म्हणायचं नाही भेटू शकत ना, ठीक आहे भेटूही नको, त्यांची नावं फक्त सांग, मी त्याच्यावरती अभ्यास करतो आणि मग मी तुला सांगतो. समोरची व्यक्ती काही बोलू शकत नाही. ते म्हणतील तुम्हाला सेमिनारला चला, आमची इच्छा नाही म्हणायचं, मला भरपूर काम आहे, चला तुम्ही तुमच्या मार्गाने जावा आम्ही आमच्या मार्गाने जातो. मला एवढंच वाटतं.
सर्वात मुळात मला असं वाटतं की तुम्ही तुमची स्वप्न कंट्रोल करायला शिका सर.
कारण आजकाल जग एवढ्या फास्ट पळायला लागले की लोकांची स्वप्न जमिनीवरनं आसमानावर कधी गेले, त्याच्यामध्ये काय दोन नंबर रस्ते पकडायला लागलेत ते त्यांनाच कळत नाही. त्यामुळे आपली स्वप्न कंट्रोल करा. आणि मला असं वाटतं की जर एखादा आलाच जवळचा कोणतरी तुमच्याकडे MLMचं काहीतरी स्कीम घेऊन, तर सरळ सोप्या भाषेत त्याच्याकडून लिहून घ्या. तो लिहून घ्यायला तयार आहे का बघा, त्याचे किती पण मोठा सिनियर असू दे त्याचा, तो लिहून द्यायला तयार आहे का बघा. बॉन्ड पेपरवर लिहून द्या की माझा एवढ्या एवढ्या दिवसामध्ये एवढा एवढा फायदा होणार आहे. आणि मुळात आपण आतापर्यंत फसलं कसं नाही पाहिजे याच्यावरती बोललो. मी शेवटला एवढंच बोलेन की जर आमच्यातला कोणतरी मित्र किंवा आमच्यातली कोणतरी मैत्रिणी याला फसली असेल किंवा एखादा वकील घ्यावा आणि त्यांना सरळ एक केस किंवा एक लीगल गोष्ट त्यांच्या बदल्यात करावी, कारण हीच वेळ आहे, हीच वेळ आहे मित्रांनो. या वेळेतच तुम्हाला जर तुमचा गेलेला पैसा जर परत हवा असेल, आमच्या प्रेक्षकांपैकी कोण जर तसा असेल की कोणतरी अडकला असेल, तर हीच वेळ आहे, न घाबरता त्या गोष्टींच्यावरती ॲक्शन घ्या.